वेळ घेणार नाही, एक दोन गोष्टी फक्त सांगतो. माऊली पिक्चरमधला एक डायलॉग बघितला, तुम्ही सगळ्यांनी ऐकला की नाही? संग्राम, हा चेहरा नीट लक्षात ठेव संग्राम, नाही तुझी वाट लावली तर नाव बदलून ठेव. विश्वजीत नाम ही काफी. आणि म्हणून ज्यावेळेला ह्या इलेक्शनचा विचार केला जातो त्यावेळेला हे जे निवडणूक आहे ही निवडणूक उमेदवाराची नाही, ही निवडणूक आहे ही निवडणूक नाही, ही उमेदवाराची नाही, ही विचाराची निवडणूक आहे. एका बाजूला शाहू फुले आंबेडकरांचा विचार, एका बाजूला विकासाचा विचार, एका बाजूला घटना वाचवण्याचा विचार आणि दुसऱ्या बाजूला घटनेची मोडतोड करणारा विचार, दुसऱ्या बाजूला राहुल गांधीजी म्हटले त्या पद्धतीनं मागच्या दरवाजातून मनुस्मृती आणण्याचा विचार. आपल्याला या गोष्टी थोडक्यात माहिती पाहिजे म्हणून मी आपल्याला सांगतो, कारण सर्वच आपण तज्ज्ञ आहात असं नाहीये. बीजेपीच्या पाठीमागे असणारी शक्ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याच्या पाठीमागं ज्याच्यावरती ज्या कायद्यावरती त्यांची घटना चालते किंवा काम चालतं किंवा त्यांना जे आणायचं आहे तो कायदा म्हणजे मनुस्मृतीचा कायदा. आणि मग डॉक्टर बाबासाहेबांनी 1927 साली ज्या मनुस्मृतीचं दहन केलं आणि राज्यघटनेचं अस्तित्व आणलं, राजाला सुद्धा एका मताचा अधिकार आणि मजुराला सुद्धा एका मताचा अधिकार आणि लोककल्याणकारी राज्य आणण्यासाठी घटनेची निर्मिती केली. सर्व काँग्रेस नेत्यांनी त्यावेळी बाबासाहेबांच्यावर विश्वास ठेवला आणि ही जबाबदारी दिली आणि ते घटनेचं राज्य मनुस्मृतीला जाळून आणलं, हे आपण विसरता कामा नये. लोकसभेची निवडणूक झाली आणि घटना धोक्यात आहे म्हणून लोकांच्या जागृती झाली आणि लोक सुज्ञ झाले आणि लोकांनी लोकसभेमध्ये दाखवून दिलं. मी, बाळासाहेब, सुहास साहेब आम्ही गाडीत होतो. सुहास साहेब आपल्याला आठवतं की नाही मला माहित नाही. आणि आम्ही लोकसभेची चर्चा करत होतो. सुहास साहेब म्हणत होते, बाळासाहेब किती सीटा येतील? मी म्हटलो येतील 15-16. बाळासाहेब म्हटले 31 सीटा येतील, 31 ते 32 सीटा आपल्या येतील. आणि 31 सीटा निवडून आल्या आणि घटना वाचवली. आता त्यांचं मत असं आहे की आम्ही घटनेला मोडतोड करत नाही, घटना आम्ही बदलणार नाही, ही छाती ठोकपणे सांगतायत, परंतु त्यांच्या डोक्यात घटना बदलण्याचं आहे. मी कशावरून सांगतो त्याचे एक कारण आहे. 10 जनपथ पथावरती ह्याच RSSनी ह्याच भाजपनी घटना जाळली.
हीच घटना बदलायसाठी 400 पारचा नारा दिला. ही घटना आम्ही बदलणार म्हणून त्याचे खासदार बोलत होते आणि मग संपूर्ण इंडिया गठबंधन हे घटना वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलं आणि लोकसभेला त्यांनी दाखवून दिलं, तुम्हाला घटना जाळता येणार नाही. मी आता त्याच्या खोलात जात नाही, मी मूळ मुद्द्याकडे येतो. परवा आदरणीय गडकरी साहेब यांचं भाषण झालं, त्यांनी त्यामध्ये एक 2-3 मुद्दे सांगितले, त्याचं मी आपल्या थोडक्यात खुलासा करतो आणि या ठिकाणी थांबणार आहे. गडकरी साहेबांनी एक मुद्दा सांगितला, त्यांनी इंधन, इथेनॉल, बायो इंधन अशा पद्धतीचं वेगवेगळं त्यांनी हे सांगितलं की यातून आपण शेतकऱ्याला हमीभाव मिळेल, शेतकऱ्याची प्रगती होईल. परंतु गडकरी साहेबांनी इथं येण्यापूर्वी अभ्यास केला नाही की ज्या शेतकऱ्याची भाषा त्यांनी तोंडातून केली, ते शेतकरी ज्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आलेत ते शेतकरी त्यांची ऊसाची बिलं मिळाली नाहीत म्हणून ते रस्त्यावर आलेले आहेत. 6-6 महिने कामगाराला पगार नाही आणि गडकरी साहेबांनी इंधनाची भाषा केली, शेतकऱ्यांच्या प्रगतीची भाषा केली. हातात पैसा पाहिजे तरच आपण त्या ठिकाणी गाडी घेऊ शकतो, त्यात तेल टाकू शकतो, आपण प्रगती करू शकतो, हे ते विसरले. दुसरा एक मुद्दा जाता जाता सांगितलं त्यांनी, इथं काय बघितलं शेवट तुम्ही ऐकलं असेल, B.Ed college, B.Ed college याच व्यासपीठावरती त्यांनी शब्द उच्चारला, ITI college, college college म्हटले, अर्ध तुम्ही खावा अर्ध आम्ही खातो, रोजगार हमी योजना. आणि ह्या स्टेजवरच्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. टाळ्या वाजवणारे कोण होते? मी मुद्दामून नाव या ठिकाणी घेतो, नलवडे अण्णा आमचे होते, त्यांनी अतिशय जोरात टाळ्या वाजवल्या, तुम्हाला ओळख करून द्यायची गरज नाही. ज्या अण्णाच्या पोरीची एमडीची संपूर्ण फी माफ केली, ज्या अण्णाच्या पोराला इंजिनियर केला, त्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. अरे हजारो मुलांना या ठिकाणी फुकट शिक्षण दिलं, हजारो मुलांना नोकऱ्या दिल्या, त्या लोकांना जाणीव आहे, परंतु ह्या स्टेजवर बसलेल्या लोकांना जाणीव नाही. इथं MIDCचे लोक होते टाळ्या वाजवणारे, तेही मी बघितलेत, तेही आपण बघितलेत, तेही टाळ्या वाजवत होते. तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही, परंतु ज्या वेळेला आर्थिक मंदी आली, औद्योगिक वसाहत बंद पडली, त्यावेळेला कदम साहेबांनी 4 कोटी रुपये इथल्या MIDCला, 400 कोट नाही, इथल्या 400 कोट, 4 कोटी इथल्या MIDCला, इथल्या MIDCला 4 कोटी रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलं. प्रत्येकाला 21 लाख, 20 लाख, 10 लाख बोगस त्यांनी रेकॉर्ड करून अकाउंट तयार करून या ठिकाणी बिलं लाटली. अशा पद्धतीने कदम साहेबांनी त्यांना मदत केली, का तर इथला उद्योग वाचला पाहिजे. आणि म्हणून सातत्यानं एकच त्याचा उद्योग, टीका करायची, कदम साहेबांवर टीका करायची, आता बाळासाहेबांवर टीका करायची, आता म्हणायचे कदम साहेब चांगले होते, परंतु पलूस गाव हे अतिशय सुज्ञ आहे. तुम्हाला एक जाता जाता फक्त एक सांगतो, पलूस इरिगेशन बंद पडलं 95 साली, मी त्या ठिकाणी साक्षीदार आहे. पुदाले दादा कदम साहेबांच्या मागे लागले होते की तुम्ही चालू करा. कदम साहेबांना चालू करता येत नव्हतं. आमचा सुरेश होता एक कार्यकर्ता, त्यांनी सांगितलं की जर MIDCला जोडलं कडेगावच्या तर या ठिकाणी चालू होतं आणि ते इरिगेशन चालू झालं, पलूसचं मार्केट फुललं. पुदाले दादा नेहमी म्हणायचे, <clears throat> Kadam साहेब हे न होणार तुम्ही काम केलं, आमच्या अंगाचे जोडे जरी करून तुम्हाला कपडे शिवले तरी तुमचे उपकार आम्हाला आयुष्यावर फिटणार नाहीत. म्हणून या पुरस्कारांना माझं आव्हान आहे, लक्षात ठेवा, 1500 रुपये आपल्याला आयुष्यभर जाणार नाहीत. आपलं सरकार आलं तर 3000 रुपये तुम्हाला देणार आहेत. हे 3000 देणार आहेत नुसतं नाहीत, पण त्यांनी ना आपल्यात काय फरक आहे, तर त्यांचं जे 1500 रुपये दिलं त्यामध्ये त्यांनी कर वाढवला, टॅक्स वाढवला, महागाई वाढवली. आपण तसं करणार नाही. महागाई न वाढवता आपण 3000 रुपये देणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण सर्वांनी एक जाणीव ठेवायचे, आपलं मत आपण कुणाला देणार आहे.
साहेब, साहेब, बरोबर.
आपण जास्तीत जास्त मतांनी विजयी बाळासाहेबांना करूया आणि त्यांना कॅबिनेट मंत्री देतीलच अशी अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.